Audio Jungle. Audio Jungle.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.
नमस्कार, मी प्रशांत सुखदेवराव निकम. उद्या एक मे महाराष्ट्र दिन, जागतिक कामगार दिवस व स्वर्गवासी पैलवान सुखदेवराव निकम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या दोन वर्षाचा कालखंड वगळता गेल्या वीस वर्षापासून वीस बावीस वर्षापासून आम्ही फेकरी गावामध्ये या कुस्ती मैदानाचं आयोजन या ठिकाणी करतो. हा कुस्तीचं मैदान हे फेकरी येथील मराठी शाळेमध्ये दुपारी चार वाजेपासून सुरू होईल. त्यापूर्वी मानाची जी गदा असते आमची, त्या गदेची मिरवणूक दुपारी तीन वाजता माझ्या घरून म्हणजे सुखदेवराव निकम यांच्या घरून त्या गदेची पूजा होऊन सर्व वस्ताद, आमच्या तालमीचे वस्ताद, तालमीचे सर्व पैलवान, गावातील मान्यवरांच्या हस्ते सदर गदा, मानाची गदा ही मैदानामध्ये आणली जाईल आणि दुपारी चार वाजता फेकरी तालुका भुसावळ येथे मराठी शाळेच्या मैदानावर सदर मैदान सुरू होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कोरोनाच्या काळामध्ये जागतिक दुखवटा असल्यामुळे यावेळेस लोक भय, भूक आणि भीती या तिघी गोष्टीच्या माध्यमातून जगत होते आणि तो कोरोनाचा काळ देशवा ईश्वराच्या कृपेने आपल्या सर्वांवरून निघून गेला. जे ज्ञात अज्ञात नातेवाईक जे लोक आपल्या या ठिकाणी देशातील बाहेर देशातील मरण पावलेत त्या कोरोना काळामध्ये त्यांना सर्वप्रथम आमच्या गावकऱ्यांच्या वतीने व माझ्या आयोजन समितीच्या वतीने मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. उद्या आपल्या मैदानामध्ये, कुस्ती मैदानामध्ये सर्वात मोठी कुस्ती एकावन्न हजार रुपये त्याचं हे आहे, बक्षीस आहे. ती कुस्ती ज्ञानेश्वर जाधव जालना विरुद्ध धर्मा शिंदे पुणे यांच्यामध्ये लावलेली आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ तीस कुस्त्या आम्ही ह्या ठेक्यामध्ये बांधलेल्या आहे आणि वेळेवर काही कुस्त्या जोडण्यात येणार आहे. त्यासुद्धा मैदान सुरू होण्याच्या आधी एक वाजून एक वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत मी तमाम या परिसरातील लोकांना आवाहन करतो की आपण येऊन या कुस्तीचा कार्यक्रम यशस्वी करावा, कारण या कुस्ती खेळामध्ये राजश्रयापासून इतिहासकालीन कार्यक्रम, इतिहासकालीन हा खेळ आहे आणि ह्या खेळाची जोपासना झाली पाहिजे, हाच आमचा उदात्त हेतू आहे. आणि या खेळामधून म लोकांच्या हातचा मोबाईल, मुलांच्या हातचे मोबाईल, लॅपटॉप, कम्प्युटर सुटून मातीचे खेळ कसे सुरू राहतील, जेणेकरून आपण सर्व सुदृढ राहू आणि सर्वांना बालोपासना होईल आणि मातीची आणि व्यायामाची आवड निर्माण होईल, यासाठी या खेळाचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि गेल्या वीस वर्षापासून करत आहोत. यापुढे अवधीत ते चालू राहील. गावकऱ्यांची एकता सर्व आज रमजान महिनासुद्धा सुरू आहे. आमच्या गावामधले गावामधील आमच्या आयोजकांमधील काही मुस्लिम बांधव आमचे आयोजकसुद्धा आहे.
परंतु मज रमजान महिना सुरू असताना सुद्धा अतिशय मेहनत घेत आहेत. त्या कार्यक्रम कसा यशस्वी होईल यासाठी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने आज सर्व येणाऱ्या बाहेर परिसरातील लोकांना विनंती करतो की त्यांनी येऊन आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व सर्वांना या गावामध्ये एकतेचा संदेश निर्माण करावा असे मी जाहीर आवाहन करतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.